एस पी सर वेश बदलून हॉटेलमध्ये का बसले होते? एस पी सर हॉटेलमध्ये जातात एका ट्रक ड्रायव्हरच्या वेशात. तिथे जाऊन ते तेथील स्टाफला सांगतात की मला एक रूम बुक करायची आहे. तेव्हा हॉटेलमधील कर्मचारी त्यांना विचारतो, सर आपल्याला एक रूम हवी की दोन रूम हव्या आहेत? तेव्हा एस पी सर सांगतात की थोड्या वेळासाठी थांबा, माझ्यासोबत जी व्यक्ती येणार आहे ती जर का आली तर मी दोन रूम घेईन, अन्यथा मी एकच रूम घेणार आहे, तोपर्यंत मी वाट बघेल. असे बोलून एस पी सर हॉटेलमधील असा रूम बघतात की ज्यातून त्यांना हॉटेलमधील गेट व्यवस्थितपणे दिसू शकेल. एस पी सर अशा पद्धतीनं उभे होते की त्यांना गेटच्या आतून येणारे सर्वजण दिसू शकतील, पण येणाऱ्यांना मात्र ते दिसू शकणार नाहीत. एस पी सर असं का करतात? ते एका ट्रक ड्रायव्हरचा वेश का धारण करतात आणि ते कुणाची वाट पाहत असतात? चला बघूया काय आहे कथा. एका प्रसिद्ध शहरामध्ये एक कुटुंब राहत असतं. ते कुटुंब एस पी सरांचं होतं. त्या घरामध्ये एस पी सर आणि त्यांची पत्नी हे दोघे राहत असतात. एका चांगल्या सोसायटीमध्ये हे राहत होते. एस पी सर कामानिमित्त नेहमी दौऱ्यावर असत. एकदा त्यांची ड्युटी एका शहरामध्ये लागते. ते शहर त्यांच्या घरापासून बऱ्याच लांबच्या पल्ल्यावरती होते. त्यामुळे एस पी सरांना महिन्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदाच घरी जायला भेटत असे. त्यांना वारंवार घरी जाणे शक्य नव्हतं. एके दिवशी त्यांचा त्यांच्या घराच्या जवळपास असणारा मित्र फोन करतो. फोन केल्यावरती अगोदर तो बऱ्याचशा गप्पा त्यांच्यासोबत मारतो. त्यानंतर तो मित्र एस पी साहेबांना बोलतो की आज मला एक गोष्ट तुझ्यासोबत शेअर करायची आहे, पण जर तुला वाईट वाटणार नसेल तर. तेव्हा एस पी सर त्याला म्हणतात की मित्राच्या बोलण्याचं काय वाट वाईट वाटून घ्यायचं आहे, तुला आजही सांगायचं आहे ते तू मला बिनधास्तपणे सांग, मी ऐकायला तयार आहे. तेव्हा त्यांचा मित्र त्यांना सांगतो की तुमची पत्नी चरित्रहीन आहे. हे ऐकल्याबरोबर एस पी सर थोडेसे शांत झाले. जर कुणी समोर ही गोष्ट बोललं तर आपण आपला राग व्यक्त करू शकतो, पण एस पी सर तर अगदी घरापासून खूप लांब होते. पण तरीही स्वतःला सावरत ते म्हणाले की कशाच्या आधारावरती तू असं बोलत आहेस? तेव्हा त्यांचा मित्र म्हणाला की मी सर्व काही व्यवस्थित माहिती काढली आहे आणि त्यानंतरच तुला हे सांगत आहे. मी तुला असं काहीही कसं सांगू शकतो? कारण मी बऱ्याचदा पाहिलं आहे की जेव्हा तू घरी नसताना एक व्यक्ती तुझ्या घरी नेहमी येत जात असतो, तसेच त्या व्यक्तीसोबत तुझी पत्नी देखील घराच्या बाहेर जात असते. तेव्हा थोडासा विचार करून एस पी सर आपल्या मित्राला म्हणाले की ठीक आहे, याच्यापुढे जेव्हाही तुला असं आढळून येईल तेव्हा तू मला लगेचच फोन कर आणि ते कुठे जात आहेत याबद्दल माहिती दे. आता त्यांचा मित्र नेहमी पाळत ठेवू लागतो. एके दिवशी त्यांच्या घरी एस पी सर नसताना ती व्यक्ती येते आणि एस पी सरांची पत्नी आणि तो व्यक्ती बाहेर जाण्यासाठी निघतात. ते एका हॉटेलमध्ये जाणार आहेत ही माहिती तो मित्र कशीबशी काढून घेतो आणि ही माहिती लगेचच आपल्या मित्राला फोनवरून सांगतो. तेव्हा एस पी सर देखील तिथे अगोदरच पोहोचतात. ते एका खुर्चीवर बसून खाली पाय उगाचच आपटत असतात आणि मनात मात्र विचार करत असतात की माझ्या मित्राचं बोलणं खोटं होऊ दे, तो जो विचार करत आहे तो असत्य असो, तो ज्याबद्दल विचार करत आहे ती माझी पत्नी नसो. त्याच्या मनामध्ये विचारांची घालमेल सुरू असते. त्या क्षणी ही त्यांना असे वाटते की माझ्या मित्राकडून काहीतरी चूक होत आहे, माझी पत्नी असं करू शकत नाही, माझ्या मित्राला काहीतरी गैरसमज झालेला असावा. पण काही क्षणातच ते पाहतात की त्यांची पत्नी एका इसमाबरोबर त्या हॉटेलमध्ये एंटर करते. ती एका रूममध्ये जाते. त्यानंतर बऱ्याच तासानंतर ते तिथून परत जातात. हे पाहून एस पी सरांच्या पायाखालची जमीन सरकल्यासारखी होते. पण ते तो काळ देखील अगदी शांतपणाने सावरून घेतात. ते कोणत्याही प्रकारचा आरडा ओरडा धिंगाणा तिथे करत नाहीत. त्यांच्यासोबत काही वेगळं घडलं आहे किंवा त्यांनी काही वेगळं पाहिलं आहे असं ते त्यांच्या चेहऱ्यावर देखील दाखवत नाहीत. कारण जेव्हा त्या इस्मासोबत त्यांची पत्नी येते तेव्हा ती चेहऱ्यावरती स्कार्फ बांधलेला असतो आणि जेव्हा ती बाहेर जाते तेव्हा देखील चेहऱ्यावरती स्कार्फ बांधलेला असतो.
त्यामुळे हे प्रूफ होऊ शकत नसतं की ती नक्की त्यांचीच पत्नी होती. ते फोटो मात्र नक्की काढून घेतात. ते आता काउंटरवर जातात आणि तो फोटो दाखवतात आणि विचारतात की ही महिला कोण आहे. तेव्हा हॉटेलचा स्टाफ यावरती काहीही माहिती देण्यास नकार देतो. ते सांगतात की आमच्या हॉटेलमध्ये येणाऱ्या लोकांचा डेटा आम्ही असा इतर कुणाला सांगू शकत नाही. खूप वेळा विचार सांगूनही जेव्हा स्टाफ रेडी होत नाही तेव्हा एस पी सर आपलं I D card बाहेर काढतात आणि स्टाफला दाखवतात. जेव्हा ते I D card ते बघतात तेव्हा मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. ते फटाफट सगळे रजिस्टर काढतात आणि रजिस्टरवर असलेली सर्व माहिती दाखवतात. तेव्हा त्यांना तिथे आधार कार्ड मिळते, ज्या आधार कार्डवरती त्यांच्या पत्नीचा फोटो होता. एस पी सरांच्या मोबाईलमध्ये असणारा फोटो आणि आधार कार्डवरती असलेला फोटो हे सारं काही एकमेकांशी मॅच होतं. त्यानंतर एस पी सर शांतपणे तिथून निघून आपल्या घरी जातात. ते जेव्हा घरी जातात तेव्हा त्यांची पत्नी खूप छान तयारी करून आपल्या पतीची वाट पाहत बसलेली असते. ती जेव्हा एस पी सरांना पाहते तेव्हा लगेचच त्यांना आलिंगन घालते. त्यानंतर दोघेही घराच्या आत जाऊन बसतात. एस पी सर बोलता बोलता तिला विचारतात की आज तू कुठे गेली होतीस? तेव्हा ती सांगते, कुठेही नाही, कारण मी तर घराच्या बाहेर जातच नाही. तेव्हा एस पी सर आपल्यासोबत आणलेले सर्व हॉटेलमधील व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि इतर सर्व प्रूफ तिला दाखवतात. मात्र ते सर्व पाहिल्यावरती लाजेनं तिची मान खाली जाते. आता ती रडू लागते आणि म्हणते की मला क्षमा करा, माझ्याकडं अशी पुन्हा चूक होणार नाही. तेव्हा ती पुन्हा एस पी सरांना सांगते की तुम्ही इतके दिवस घरी राहत नाही, त्यामुळे मला करमत नाही. त्यामुळे माझी ह्याच्यासोबत फेसबुकवरती मैत्री झाली आणि त्या मैत्रीचं रूपांतर कधी प्रेमात झालं ते मला कळलंच नाही. पण आता ह्याच्यापुढे माझ्याकडून अशी चूक होणार नाही, मला यावेळी क्षमा करा. अशी ती खूप वेळा त्यांना विनवणी करू लागली. तेव्हा एस पी सर म्हणाले की ठीक आहे, पण तू आता एक काम कर, ज्या व्यक्तीसोबत तू हॉटेलमध्ये गेली होती त्याला तू आता इथे माझ्यासमोर बोलव. तेव्हा ती त्या व्यक्तीस फोन करते आणि सांगते की आता माझे पती घरी नाहीत, तेव्हा तू मला भेटण्यासाठी घरी ये. तो व्यक्ती लगेचच तिच्या घरी येतो. तो जेव्हा घरी येतो तेव्हा त्याला तिथे आल्यावरती कळतं की एस पी सर घरी आहेत.
तेव्हा तो समजून जातो की काहीतरी गडबड नक्की झालेली आहे. तो आता राजेरोसपणे एस पी सरांच्या समोर जाऊन बसतो. तेव्हा एस पी सर त्यांच्या पत्नीला सांगतात की जाऊन चहा बनवा. तेव्हा ती जाऊन चहा बनवून आणते. तीन कप चहा ती घेऊन येते. चहा टेबलवरती ठेवलेला असतो, पण जो व्यक्ती एस पी सरांच्या पत्नीचा प्रियकर असतो तो मात्र तो चहा घेण्यासाठी धजावत नाही, कारण त्याला असे वाटते की त्याच्यासोबत काहीतरी इथे वेगळे घडणार आहे. एस पी सरांच्या हे लक्षात येतं. तेव्हा ते जो कप त्याच्या वाटेला आलेला होता तो कप स्वतः घेतात आणि त्या कपातील चहा पितात. तेव्हा तो व्यक्ती थोडा निश्चिंत होतो. थोड्या वेळानंतर एस पी सर बऱ्याच ठिकाणी फोन फिरवतात आणि बऱ्याच व्यक्तींना त्या ठिकाणी बोलावून घेतात. तेथे थोड्याच वेळामध्ये वकील येतात. ते सांगतात की या दोघांचा विवाह करायचा आहे. एस पी सर आपल्या पत्नीला सांगतात की मला तुझ्याकडून डिवोर्स हवा आहे, मी तुला माझ्यासोबत ठेवू शकत नाही. डिवोर्स देऊन तुझं मी ह्याच्यासोबत लग्न लावून देणार आहे. आता हे सारं ऐकून मात्र त्यांची पत्नी त्यांच्यापुढे गयावया करू लागते. ती खूप माफी मागू लागते, पण एस पी सर मात्र तिला स्पष्टपणे सांगतात की मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. थोड्याच वेळात इतर नातलगही येतात. त्यांच्यासमोर देखील ते स्पष्टपणे सांगतात की मी तिच्यासोबत राहू शकत नाही, मी हिला डिवोर्स देत आहे आणि ज्या प्रियकरासोबत ही फिरत आहे त्याच्यासोबत मी हिचं लग्न लावून देणार आहे. ती ज्या प्रियकरासोबत फिरत होती तो प्रियकर म्हणजे अगदी साधा मोलमजुरी करणारा मुलगा होता. तो एका ट्रकमध्ये सामान भरायचं काम करत असे. एस पी सरांनी त्यांच्या पत्नीचा विवाह त्या व्यक्तीसोबत लावून दिला. एकेकाळी राणी बनून राहणारी ती स्त्री आता दोन वेळच्या जेवणाचीही मोहताज झाली होती. तिची परिस्थिती खूपच वाईट होती. आता तिला मात्र सारखं हेच वाटत होतं की मी एक चांगल्या माणसाला धोका दिला, त्याचा विश्वासघात केला, त्यानं माझ्यासाठी सर्व विश्व माझ्यासमोर ठेवलं होतं, पण मी मात्र त्याचा अनादर केला, त्यामुळे आज माझ्यावरती ही परिस्थिती आहे. मी असा परिस्थितीचा गैरफायदा घ्यायला नको होता. जर मी अशी वागली नसती तर माझी अवस्था अशी झाली नसती. तिकडे एस पी सरांनी एक सुसंस्कृत मुलगी बघून तिच्यासोबत विवाह केला.
ती दुसरी मुलगी मात्र त्यांना जशी आपली जीवनसाथी हवी होती तशीच मिळते. आता ते दोघेही मोठ्या आनंदानं राहू लागले. जिनं धोका दिला ती मात्र आयुष्यभर स्वतःला कोसत राहिली, कारण पहिले ती खूप ऐशोआरामामध्ये जीवन जगत होती. आता मात्र इथे तिच्या कोणत्याही गरजा पूर्ण होत नव्हत्या. एक अशी स्त्री जिला स्वतःच्या हातानं स्वतःचं आयुष्य खराब केलं. आधी एक असे एस पी साहेब ज्यांनी आपल्या पत्नीच्या आनंदासाठी तिला तिच्या प्रियकरासोबत लग्न लावून दिलं. यात कोण बरोबर आणि कोण चुकीचं? कमेंटमध्ये उत्तर द्यायला विसरू नका.